विधानसभेचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि शोक प्रस्ताव मांडला जातोय आणि आता पाहतोय आपण मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची जितेंद्र आव्हाड आणि क्षीरसागर यांनी मागणी केली आहे. तर वाल्मिक कराडनंच देशमुखांची हत्या केली हे सिद्ध झालंय असं यावेळी म्हटलं गेलंय. तर वाल्मिक कराड खास माणूस असं मुंडेच म्हणाले होते असं आव्हाड म्हणालेले आहेत. आता तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी मागणी केली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांनीही मुंडेंवर निशाणा साधलेला आहे. नैतिकता दाखवत मुंडेंनी राजीनामा द्यावा, सीडीआर पुढे आणण्याची गरज असल्याचंही क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सातत्यानं राजीनामा मागितला जातोय आणि सुद्धा आता सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनात हाच मुद्दा गाजणार आहे.
सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत त्यांना बेड्या घालेल. आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांध्या गांधी हत्या नथुरामने केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय, वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता सी I डीने सगळं समोर आणलंय. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणालं होतं? मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा ही अशी गोष्ट होती की सभागृहामध्ये सर्वच पक्षाचे आमदार ह्याच्यावरती बोलतात आणि बोलल्यानंतर सरकार ह्याची दखल घेते आणि ते स्वतःच म्हणतात की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत. पण वाल्मिक कराड एवढा मोठा माणूस नाहीये की गुन्हा झाल्यानंतर सुद्धा की एवढं त्याला त्यावेळेस प्रशासन एवढी मदत करत होती की बारा तास त्याला थांबवलं गुन्हा नोंद करण्यासाठी. आणि जी काही व्ही I P एंट्रीने ते सरेंडर झाले, बाकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आल्यानंतर पब्लिक रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने पण त्याची दखल घेतली आणि आम्ही आज सुद्धा ठाम आहे की या विषयावरती धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवली आणि राजीनामा द्यावा.
दरम्यान एकीकडे विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते, तर दुसरीकडे सत्तेतले अमोल मिटकरी काय म्हणतायत पाहूयात.
आपण बघितलं असेल, चहापानानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांच्या राजीनाम्याबाबत ज्यावेळेस भाष्य केलं गेलं त्यावेळेस नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचं दोषारोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी Congress पक्षाची आहे आणि त्यावर राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेणार.